आज येळभर आण खाया मिळलं नाही या. का करायचं समजा काम काम ऊन ना ऊन घेतलं ह्या चुली मोर काही एवढं मोठं कोळसं काढून इथं साठवून ठेवलं या. एवढं जर त्या चुलीत बसना ते सुद्धा लाकडं पुन्हा. एवढ्या मिरच्या भाजल्या काही वरचा टप भरलाय, खाली एक टप भरलाय, मिरच्या भाजून भरलाय या. आणि हो का ह्या डब्यात कांदा भाजलाय, घरात दोन डबा आहे तर खोबऱ्याचं. चाकू आणखी चाकू. आणि सकाळपासून जेवली नाही, भाकरीला तर आणून ठेवलंय, म्हणलं आधी जेवावं आणि पुन्हा करावं त्या भाकरी, कालवण करून ठेवावं आणि मग जावावं कुठं आहे. आणू बी झोपते तर वर सकाळपासून आणू बी झोपली नाही. आणू एकदा संध्याकाळी झोपली का निम्या रात्री 2-3 वाजता तर उठत नाही, हालत नाही का खिलत नाही. झोपवून एकदा जायचं, ते पुन्हा चटणी करून माघारी आल्यावर मग पुन्हा उठली तरी मग काय टेन्शन नाही. तरी आज मला इथनं चटणी करायला जायला वाजतेले 8 गरणं हालाय आणि यायला वाजते ते 12 आज. का तर चटणी भरपूर आहे ना कुटायची, 15 किलो ऑर्डर आली या. आणि चटणी तर पाकच संपली. चटणी म्हणजे येसूर व चटणी नाही तर म्हणचाल तांबडं तिखट, येसूर येसूर काळं तिखट पाकच संपलं या. ऑर्डरी तर लांब लांब ना आले ते या, लांब न बी आले ते आणि जवळ न बी आले ते. पाक आता कसं झालंय सगळे ऑर्डरी आता मोठ्या मोठ्या 3 किलोच्या 4 किलोच्या, एक जणांनी तर 5 किलोची ऑर्डर केली आहे. अशा ऑर्डरी आले त्या, त्यामुळे 15 किलो तिखट एक एक किलोच्या बी आले ते की. एवढंच नाही आमच्या माहेराच्या जवळ जवळ सुद्धा ऑर्डर यायला लागले त्या. आम्हाला विश्वास सुद्धा बसत नाही की आमच्या माहेराकडनं सुद्धा आम्हाला ऑर्डर यायला लागले त्या म्हणून. मामाचं गाव तिकडं टेंभुर्णी, तिकडून आली ऑर्डर. पुन्हा माझं गाव इकडं शेटफळ, तर त्या शेजारनं आली या, ती बाबुळगाव ती रोपळ तिथनं ऑर्डर आले त्या. मध्ये एक आली तिथलीच, आता अजून एक आली तिथनंच ऑर्डर. लांब लांब ना आले ते, शिर्डीहून आली एक ऑर्डरी लांब लांब नाही तिथे. आणि तिखट तर नाही, आज ऊन ना ऊन घेतलं, कांदा चिरला इकलीनच, खोबरं चिरलं भाजलं, मसाला सगळा भाजून घेतला, मिरच्या भाजल्या आणि गरम गरम बांधले ते या. आणि आता हे आणलं बाहेर मस्त पण तरी भिजवून ठेवलं, म्हणलं पुन्हा येईल करायला. पोटात आण नाही या, खाऊन घ्यावा म्हणलं आधी घासभर. जेवा या सगळेजण. सकाळी अर्धी भाकर खाल्ली होती ह्याच्या आरे पडून पडून. सकाळी स्वयंपाक केला, पुन्हा ह्याच्या आरी पडली, भांडी ही घासली. आज धुणं काय धुतलं होतं जाऊ बाईनं, पण भांडी ही घासली, 2-3 लाकडं आणली, मोठी मोठी लाकडं लागते ती मसाला ही भाजायचा म्हणल्यावर जाळ भरपूर लागतोय. आणि चूल पेटवून उन्हाच्या रकात असं ऊन टकोरीला बांधलं कार्प आणि भाजत बसली. आज माझं पाय नुसतं असं उन्हानं नुसतं गरम गरम झाले ते. तर काय करायचं, करावं लागतंय गडबडीत कस तरी. नाही खाल्लं तरी पोटाला चालतंय, पण करावं लागतंय. ऑर्डर आली या, चांगलं भाजावं लागतंय, उशीर लागतो या.
लसूण सोलला सकाळ सकाळी स्वयंपाक झाला का आधी लसूण फोडला, तेल लावलं, उन्हात ठेवला, पुन्हा सोलून घेतला. पुन्हा मग मसाला भाजलाय. बाजार मध्ये आज आता हे तिखट करून आणलं का दुसरा बाजार आणून शिल्लक असतो. नीटनेटकं करायला लागतंय ना, खडं कुडं सगळं बघावं लागतंय. मोकळ्या वेळेत बसलं असलं का उन्हातानाचं ते नीटनेटकं करावं लागतं या. तर असं ऑर्डर आली का मग पटाक दिसणं मग सोयीचं जातं या भाजायला करायला. सकाळचंच हाय मटकीचं कालवण, कांदा आणि टमाटर डाळ घालून केलेलं मटकीची. कालवणाला बी उन्हाळा दिसानं राहीना. मस्त आणत्यात गेलं म्हणजे इकडून मंडईतनं डिगीजीतनं आणत्यात, आटपाडीला बाजारला गेलं म्हणजे आणत्यात, गावातला कधी तर बाजार गावला म्हणजे तिथला आणत्यात. पण 2 ते 3 दिवसाच्या वर राहतच नाही. आणि भाजी तर आणली का आज सांच्याला भाजी आणली का उद्याच्याला करावं लागत नाही, तर परवा दिवशी ती भाजी बघायला राहत नाही. पिवळी तर पडणार, पाणी मारलेली असली म्हणजे नासून तर जाणार असं. आणि बाजारात ती पाणी मारून ठेवते ती नासतं या. आपल्याला नाही घे दुष्काळ भाग आहे, भाजीपाला लावला म्हणजे किती बी होईल. मग काय करायचं, पाणी लागतंय सरूस तर त्याला. नुसतं लावून बी मातीत घालून तर चालतंय का? काहीतरी मटक्या भिजू घालायच्या, पुन्हा पाण्यातनं काढायच्या, फडक्यात बांधायच्या सुती, मग वाड येते तर वाटाणं ही मिसळून बांधायचं, मग त्याचं कालवण करायचं. असंच काहीतरी. मुगाची डाळ हाय ती शिजवून एखाद्याशी वरण करायला तर वरण खात नाही ती त्यातच तिखट टाकायचं, तिखट वरण करायचं. आणि डाळी डुळी बी सारख्या खात नाही ती. मग राहतंय माळव्यातलं म्हणलं तर बघा एकतर कोबी तर राहतो नाही बटाटे तर, आणि बटाटे हाय ती बटाटे खायला सारखं नको म्हणते ती. भाऊजीला तर बटाटे म्हणलं का बटाटच नाही, बटाटा वांग जरी म्हणलं तरी भाऊजीच्या जीवावर येतंय. बटाटे वांग खावा वाटत नाही मग खावा म्हणते डाळी. काय करायचं, बटाटे खावा वाटत नाही म्हणल्यावर खावा डाळीचंच, मग कांदा घालून वतायचं पाणी आणि करायचं. मी जेवत बसली या. लेकरांनी मग अशी 5 वाजता खाल्लं होतं, मला लागले त्या भुका. ह्यांनी बी मग 5 वाजता ह्यांच्यासोबतच समजी लेकरं जेवले ते. आता दूध तेवढी द्यायची वाटी वाटी सगळ्या पोरासनी आणि आणून एक दूध पाजायचं. झोपते ती माझा स्वयंपाक होतो मग काय जायचं गपचूप लगेचच स्वयंपाक. म्हणजे आता ह्यांनी 5 वाजता जेवल्या ते भाऊजी तेवढं जेवणार. आपण ते खाल्ले तर करायचे शिल्लक, आपली कुठं वासना तसली या.
नाही कोण खात कुणाचं ऐकतं.
आई तर खात नाही, खाऊन तेवढं बघते ती रोजच. मी खात नाही कुणाचं, मी खात नाही कुणाचं.
कर म्हणून कोण जोजार करतय काय?
माझं मला आलंय ना न्याट, मला करावं लागतंय. जोजार नाही कोणी केला तरी.
कर की, का वाटा वाटा करतेस?
माझ्याच माग लागलाय परपंचा, खाऊ दे घास सुखानं.
हम्म.
तिने सांच माझ्या संग बार घाल नकोस तू. का वैताग देते माणसाला.
तू मला वैताग देते तेव्हा चालतं या.
तिने सांच ह्यांच्या नादी लागत बसाय, मला तर कुठं टाइम आहे. मला सकाळपासून पोटाला अन्न नाही. करावं लागतंय, आपल्यालाच गरज आहे. आपला संसार आहे, आपली लेकरं बाळ आहे ती, आपलं घरदार आहे, त्यामुळं करावं लागतं. एका भाकरीतली बिवडी भाकर राहिलीच, भरलं पोट. सकाळी बी अर्धी खाल्ली. कामाच्या आरी पडून पडून का जेवण जाते बी. ती एक वापा राहिलाय, त्याला अर्ध ह्यांनी काढून आल्या तर बारकं एवढं एवढं दोन टप लसूण आणला, ती कुजला वाला आहे म्हणून ठेवला. आणि आता ती बांधकाम काढलं बाथरूमचं, ती कुजला, ती पाती अशा तातात तुटायला लागलेल्या. गवात काढलं पोरांनी काय. आता म्हणलं राहिलेला उद्या काढतो. अंधार पडला तर काय करणार आहे बाबा. आता पटापटा भाकरी करते दोन चार, कालवण कशाच तर तव्यात टाकते, खोलगट तव्यात लोखंडाच्या, आणि जाते. पुन्हा मला तिकडं उशीर होईल. आणि लेकरासनी दूध द्यायची ती प्यायला अजून. मना झोपू नको मना, तवर तिकडं खाटव झोपायला लागली बाहेरच. सकाळची दिवसा झोपत नाही ती, उन्हाची उग रक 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 करते ती. तरी दाब देऊन तसंच बसवतोय, हातरून टाकतोय, मग झोपा झोपा म्हणतोय, पण झोपते ती कुठं.